किमान वेतन, किमान वेतन, किमान वेतन. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य न करणारं सरकार चले जाओ, एकनाथ शिंदे चले जाओ, देवेंद्र फडणवीस चले जाओ, अजित पवार चले जाओ, नरेंद्र मोदी चले जाओ, अमित शाह चले जाओ. हम सब, हम सब. किमान वेतन, शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा, सर्वांना पेन्शन. कोण म्हणता देणार नाही, अरे कोण म्हणता देणार नाही. अरे लय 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 अत्याचार, अरे लय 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 अत्याचार.
सामान्यांच्या प्रश्नावर भारतीय कम्युनिस्ट पक्ष, महाराष्ट्र राज्य आशा व गटप्रवर्तक संघटना, ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ यांच्या वतीने आज शेवगाव तहसीलवर मोर्चा काढण्यात आला आहे. ग्रामपंचायत कर्मचारी यांना सुधारित वेतन लागू करावं, त्याचबरोबर फंड आणि चार महिन्याचं थकीत पेमेंट खात्यावर ताबडतोब जमा करावं, आशा कर्मचारी यांना किमान वेतन देण्यात यावं, शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात यावा, पेन्शन देण्यात यावी, ही मागणी या ठिकाणी प्रामुख्याने या ठिकाणच्या मोर्चाची आहे. त्याचबरोबर जातनिहाय जनगणना करा, आरक्षणावरील पन्नास टक्क्याची मर्यादा उठवा, स्मार्ट मीटर प्रीपेड मीटर रद्द करा, त्याचबरोबर घरकुलासाठी पाच लाख रुपये अनुदान द्या कर्मचाऱ्यांच्या, असे विविध प्रश्न घेऊन शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. खतं बी बियाण्याचे भाव कमी करा, महिलांवरील वाढते अत्याचार, बदलापूर अत्याचाराचा या ठिकाणी निषेध करतो, कलकत्ता अत्याचाराचा निषेध करतो, महिलांवरील वाढते अत्याचार थांबवा अशी मागणी या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत या ठिकाणी आम्ही. त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या शाळेचं खाजगीकरण हेही ताद ता तातडीने रद्द करा, शिक्षणाचं खाजगीकरण बाजारीकरण थांबवा. या ठिकाणी देश विकायला चाललेले आहेत. मोदी सरकारनं जसं या ठिकाणी रेल्वे विकली, लाल महल विकलं, या ठिकाणी एस टी विकायचा प्रयत्न चालू आहे, इतर गोष्टी विकवण्याचा प्रयत्न चालू आहे. तात्काळ हे खाजगीकरण थांबवा असं म्हणणं या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्ष, महाराष्ट्र राज्य आशा कर्मचारी संघटना, ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे. नरेंद्र मोदी चले जाओ, अमित शाह चले जाओ, एकनाथ शिंदे चले जाओ, अजित पवार चले जाओ, देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचं वाटोळं करणारा चले जाओ, अशा पद्धतीचं म्हणणं घेऊन या ठिकाणी हा मोर्चा आलेला आहे. राज्य सरकार व केंद्र सरकारचा भारतीय कम्युनिस्ट पक्ष, आशा कर्मचारी आणि ग्राम.
पवार चले जाओ, चले जाओ, चले जाओ. नरेंद्र मोदी चले जाओ, चले जाओ, चले जाओ. अमित शाह चले जाओ, चले जाओ, चले जाओ. भाजपा सरकार चले जाओ, चले जाओ, चले जाओ.
मार्फत मुख्यमंत्र्यांना.